श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आज आपण रवी ग्रहाचे दुसरे नक्षत्र उत्तराफाल्गुनी बद्दल जाणून घेऊया. उत्तराफाल्गुनी याचा स्वामी आहे स्वतः रवी, रवी ग्रह, सूर्य. देवता आहे आर्यमान, जो आहे सूर्याचा भाऊ असे मानले जाते. या नक्षत्रात जन्मलेले जातक सर्जनशील, शक्तिशाली आणि उत्साही असतात. त्यांचे जीवन बदलण्यास आणि चांगले भविष्य घडवण्यास सक्षम असतात. त्यांच्या सर्जनशीलतेचा उपयोग समृद्धी, आनंद आणि यश मिळवण्यासाठी करतात. त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये मेहनती आणि प्रामाणिक आहेत. समाजाच्या उन्नतीसाठी सामाजिक कार्य करतात. लोक स्वावलंबी तर असतातच, तथापि जबाबदार स्वभाव असल्याने घेतलेल्या निर्णयांमध्ये कधीही चुकीचे नसतात. हे जातक खूप हट्टी, हेकेखोर असतात. आपले तेच खरे करण्याचा स्वभाव असतो. शिस्तबद्ध आणि स्वच्छताभिमुख जीवनशैली असल्यामुळे प्रतिकारशक्ती उत्तम असते. तरी सुद्धा यकृत, दात, अर्धशिशी, सौम्य दमा, शरीरदुखी आणि अपचन यासारख्या काही किरकोळ समस्या सोडल्या तर तणावमुक्त आयुष्य असते. रवी, बुध यांचे गुण अवगुण या जातकांच्या आयुष्यावर प्रभाव टाकतात. शुभम भवतु.